अख्ख्या लोकांना सगळ्यांना याला घेऊन यायचंय जामीन आता लावा नियोजनाचे बसेस बिसेस लागतील. जम भाई आइए. दिनेश, दिनेश, रिक्षा लाव, रिक्षा आणि लाऊडस्पीकर घे. ऐकून घ्या, त्याचे पैसे माझ्याकडे घेऊन जा. दिनांक 16 मार्च रोजी, ऐकलं का, राहुल गांधी, हा राहुलजी गांधी हे भारत जोडो न्याय यात्रा घेऊन कळवा खारेगावमध्ये येत आहेत. ऐकलं का? 11:30, 11 ते 12च्या दरम्यान ते खारेगाव ते कळव्यामध्ये हे करतील, हा मार्गक्रमण करतील. तरी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा राहुलजींना बघण्यासाठी आणि त्यांना साथ देण्यासाठी. हा, एवढंच करा बस.
बाकी काय नाही, भारत जोडो यात्रा, बाकी काही नाही.
थांब थांब एक मिनिट. हाँ, मैं ठाणा कॉलेज के तुम उधर पहुंचो. रूट पाहायला तू गेला का रे?
नाही, मुळात या ठिकाणी भारताची युवराज, काँग्रेसची युवराज राहुल गांधी 16 तारखेला भारत जोडो न्याय यात्रा घेऊन येतात आहेत आणि त्या कार्यक्रमाची तयारी आता काँग्रेस कार्यालयामध्ये अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये, अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी पार पडली. याआधी मात्र काही नेत्यांनी, काँग्रेसच्या सहकारी नेत्यांनी, सहकारी पक्षाच्या नेत्यांनी बैठक घेऊन त्या ठिकाणी राहुलजी गांधींच्या दौऱ्याचं नियोजन सांगितलं. या ठिकाणी माझं तेच आक्षेप होतं की काँग्रेस पक्ष राहुलजी गांधींचा आहे, त्याचे कार्यकर्ते, त्याचे पदाधिकारी आणि त्याचे नेते काँग्रेसचे ठाण्यातील सक्षम आहेत ही यात्रा करण्यासाठी. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण जरी इंडियाच्या माध्यमातून इकडे आघाडीमध्ये जरी असलो Maharashtra मध्ये, तरी ते आपण इलेक्शनला ज्यावेळेला इलेक्शन चालू होईल त्यावेळेला आपण बघू, परंतु पक्ष काँग्रेस आहेत आणि काँग्रेसचे नेते सक्षम आहेत. सुभाष कानडेपासून इतर सर्व नेते आहेत या ठिकाणी आणि ते आम्ही सक्षमतेने आम्ही आमची यात्रा सर करू. तुम्ही सहकारी पक्षातले तुम्ही नेते असलाल तरी आम्ही दिलेला पाहुणचार तुम्हाला घ्याल तितपतच तुम्ही त्याच्यामध्ये अंतर्भाव करावा. अतिशय चुळबुळ करू नये त्याच्यामध्ये नेहमीसारखी, असंच माझं तुम्हाला आव्हान आहे. मग प्रश्नच नाही आहे. मी तेच म्हटलेलं आहे की हे नियोजन काँग्रेस पक्ष ठाण्यामध्ये काँग्रेसच्या नेत्याचं, राहुलजीच्या नेत्याचं, काँग्रेसच्या नेत्याचं करण्यासाठी सक्षम आहेत आणि ते आम्ही करतो आहोत. त्याच्यासाठी इतर पक्षातल्या, सहकारी पक्षातले जरी असतील त्या पक्षातल्या नेत्यांनी सहभाग घ्यावा, मग परंतु या नियोजनामध्ये लुडबुड करू नये.
सर, त्या या संपूर्ण नियोजनाचा जे काय त्यांनी सांगितलेला रूट आहे त्यामध्ये काहीतरी बदल झाल्याचं समजतंय, काय सांग?
नाही, रूट तर अजून चालू आहे, 16 तारखेला येणार आहे. त्यापूर्वी बरेचसे बदल या नियोजनामध्ये चेंजेस, सजेशन्स असतील त्याचा अंतर्भाव घेतला जातील. प्रत्येक कार्यकर्त्याचा अंतर्भाव याच्यामध्ये विचार घेतले जातील, त्याप्रमाणे नियोजन होईल.
आणि चव्हाण ठाण्याची त्यांनी दररोजची बैठक लावली. या संदर्भामध्ये दररोज 2 बैठका असतील, त्या काही बदल झाले असतील किंवा बदल करायचे असतील, अजून काही सुचवायचं असेल, पण जोरासोरामध्ये इतर जिल्ह्यापेक्षा ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रकारे काँग्रेसच्या माध्यमातून, युवक काँग्रेसच्या माध्यमातून, सेवा दलाच्या माध्यमातून, महिलाच्या माध्यमातून, इतर जे आपले विंग आहेत सर्वांच्या माध्यमातून इथे जोरदार कार्यक्रम एवढी शाश्वती मात्र देतो.